दोन लमदोर आहेत आपल्या का, देऊ एक पिंकी जवळ. तर
तरी काढून दाखवणार आहे.
चला आता जाऊ, बोलते तर पिंकी. बघू आता पिंकी कशी पकडते, रिक्स पण आहे थोडा. तर चला येऊन पोहोचलोय नदीवरती. मग अजून सुद्धा आहे ना बरंचसं खाली जायचं आहे, इथं उंच जागा एवढ्या जागेमध्ये. तर आहे ना आताच्या वेळेस आहे ना डायरेक्ट वरती जाऊ, त्या साईडला बरंचसं लांब दिसतंय ना तिकडं जाऊ आणि त्या साईडनी मरळे आपण बघत बघत येऊ खालच्या बाजूला. मग इथं जवळच गाडीपाशी आल्याच्या नंतर मग इथूनच वरती निघून येत आहे. तर बघा अजून सुद्धा किती खाली आहे आणि त्या साईडला आपल्याला जायचंय. आणि दोन लमदोर आणलं ते, तर पिंक्या तुला जमन का? तो यापाशी एक ठेव.
हा,
आता पिंकीला सुद्धा आहे ना शिकवायला लागणार आहे, ते कसं काय टाकायला लागतंय ना ते थोडं आहे ना जपूनच टाकायला लागतंय. मरळीला आपण दिसायला सुद्धा नाही पाहिजे अशा ठिकाणी थांबून तो चारा आहे ना मरळीच्या शेजारी टाकायला लागतोय आपल्याला. तर आता बघू, आपल्याला बघून बघून पिंकी शिकनच.
मी पण शिकणार आहे ना मरळी काढायला. एक तरी काढून दाखवणार आहे.
तर चला आता जाऊ, बोलते तर पिंकी खरे, पण जास्त जरा अवघड आहे ते पिंकी. बघू
कधीतरी दाखव ना, आज नाही काढली तर.
बघू आता पिंकीच्या जवळ देऊ. दोन लमदोर आहेत आपल्या का, देऊ एक पिंकी जवळ.
हा,
कारण तर काय आहे, काय वेळेस आहे ना मी जर साईडला गेलो ना दुसऱ्या साईडला मरळ बघण्यासाठी, तर कधी कधी ना पिंकी ज्या साईडला थांबते ना तिथं सुद्धा काय मरळे दिसतात तिला. तर तिच्यापाशी काय जास्त म्हणजे लमदोर नसतोयच, तर तिला काही जमत नाही. तर तिच्यापाशी देऊ आताच्या वेळेस, बघू एखाद्या दिवशी तिला भेटला चान्स तर पकडन ती मरळ. तर चला या इथं आता खालच्या बाजूला जाऊ. आता आपण खाली गेल्याच्या नंतर दाखवतो तुम्हाला परत एकदा.
करून दाख.
तर बघा पिंकी गेली, करवंदाचं झाड तिला दिसलंय. झाल्यात का पिंके?
हा,
अजून तर काय पिकली नसनच, पण कवळे आहेत, कवळे आहेत ना, बारीक आहेत ना अजून.
आता झाल्या बारीक बारीक. हा,
आणि मग तू काय करते?
मी खायला घेते, मला आवडतं ते. बघा
हा झाल्यात आता, दाखव बरं.
थोडं घेणार आहे मी.
बघा इतके मोठ्यांले झाले तरी
मी लांबूनच बघितले तिथून.
पूर्ण झाड भरलंय ते करवंदानीच नाही का.
हा
आणि एवढ्या जागेमध्ये तरी एकच आहे झाड. लगेचच ऊन सुद्धा इतकं लागायला लागलंय ना जबरदस्त. हवा नाही आजच्याला, आणि हवा तर नाहीच पाहिजे, कारण तर हवा सुटला ना तर मरळ दिसत नाही.
तर बघा ह्याच्यामध्ये चारा, एक खेकडीचा पिल्लू सुद्धा आणलेलं आहे, तर ते सुद्धा लावा आपण. तर बघा जागा तर एकदम भारी आहे.
मरळ सापडली, त्यांनी पकडली वाटतं बघा, दाखवते तुम्हाला.
आणि
बारीक आहे का बघा मरळ, पहिलीच मरळ बारीक.
ह्याला आहे ना गळा आतमध्ये लागलाय पार, आता हे ना कट करून घ्यायला लागणार आहे. बऱ्याच वरती आलो, डायरेक्ट वरच्या बाजूने ना चालतच आलो, नदीच्या शेजारून ना आलो, मैदानी नाही आलो, नाही तर थांबलेलो. तर भेटली एक मरळ. आता बघू इथे ना थोडं अजून सुद्धा वरती जाऊ थोडं, आणि मग बघू तिकडे काय दिसतात का नाही, नाहीतर परत आपण या साईडने बघत बघत जाऊ मरळे. करू का कट?
हा करा.
धर.
पिशी तर वरती ठेवली, तिकडं सावलीला बसलेले मी, आणि आता मरळ घेऊन चालले. हे बघा बारीक मरळ सापडली, ती घेऊन चालले तिकडं वरती. तर वरती सावलीला बसलेले. उन्हात उभं राहून राहून लय ऊन लागतंय, त्याच्यामुळं सावलीला सावलीलाच बसायला लागतंय. हे का इथं पिशी ठेवली, पिशीत ठेवून घेते मी. पक्षीचा आवाज बघा किती येतोय. त्या तिकडं त्या झाडावरती आहे बघा, इथं बघा टाकलंय त्यांनी, तर काय माहिती भेटते का नाही, लागली वाटतं. चला तर आपण जाऊ तिकडं आणि बघू किती मोठी. काढले का बाहेर बघा, मग अशी पकडलेली तेवढीच आहे.
गळ खालाय आत, ते भेटतोय का नाही काय सांग. धर इकडं वर.
हा हा पण ठेवून येऊ मरळी, ठेवून घेते मरळ. दुसरी पिशवी आहे त्याच्यात, दोन आणल्यात पिशवी. तर चारा घेऊन जाते मी. परत काढली बारीक मरळ बघा, लय लांब गेल्यात ते तिकडं, मी तिथंच बसून राहिलेले सावलीला. आता आज काही मोठ्या मरळी नाही वाटतं सापडत, अजूनच त्या बारीकच भेटायला लागल्यात. बघा वाट कशी, आपल्याला काय आज बारीकच मरळ भेटणार आहे.
बारीकच भेटतात आजच्याला, मोठे मरळे दिसत नाही, बारीकच दिसतात.
आणि इकडे एवढ्या मोठ्या नाही ना गळ
कट करायला लागणार आहे,
करा ना मग
घे ठेवून. पिंके पाण्याची बॉटल घे भरून येथूनच, गार थंड आहे चांगलं.
इथनंच घेणार.
हम्म, ताण सुद्धा लागले आता. आता चार लावून घेतोय परत एकदा. तीन तर सापडलेत आपल्याला, बारीक बारीकच आहेत ते आपण. बघू एखादी जर मोठी सापडली ना तर चांगलं होईल, भेटन असं वाटतंय. अजून सुद्धा आपल्याला बरेचसं लांब जायचंय खालच्या बाजूला. बघा पाणी आणायला गेली पिंके, घे भरून. गार आहे ना चांगलं,
हा मस्त गार आहे पाणी, भारी आहे.
दे बरं. समोर कमी आणि पाण्यामध्ये जास्त नजर ठेवायला लागते.
मी जाऊ का वरून?
हा
वरती जाते मी, इथून चढून जाते असे.
तर वारा तर एकदम पूर्ण कमी झालाय, पण आहे ना वरती आभाळ इतकं आलंय ना तर पूर्ण पॅक झालंय, त्याच्यामुळं काही पाण्यामध्ये अजिबातच दिसत सुद्धा नाही बरोबर. मरळ असे दिसतच नाही पाण्यामध्ये, एकदम सगळं काळं काळं दिसतंय. त्याच्यामुळं सावली पडली पूर्ण आणि अजिबातच काही मरळ दिसत नाही आता.
बघू एखाद्या वेळेस आहे ना ऊन कमी झालं ना, मग आबळ जर साईडला गेलं ना तर जरा ऊन पडन आणि उन्हामध्ये ना मरळी दिसतील पाण्यामध्ये तरी. बघू आता.
बघा बारीक पिल्लू काढले परत एक.
गळणीगण
हा काढते ना.
दिसतोय का?
हा इथं वरतीच आहे.
आज बारखानलाच मरळ भेटतात आपल्याला.
हा ना, आज मोठ्या काही दिसत नाही ना.
हम्म.
अडकलाय तो लय आतमध्ये, निघत नाही.
निघाला ना?
हा मी तर बसले इकडे येऊन, ते त्या बाजूला आहे बघा तिकडच्या साईडला मरळ पकडली वाटतं त्यांनी. चला तुम्हाला दाखवते मी. बघा मरळ परत बारीक पकडली का?
नाही आता मोठे.
मोठे आहे काढा.
हा लय लांब गेले तिकडं.
मग आता कशी निघन? नीट पकडा, लय लांब गेली वाटतं ना.
धर बरं तो काढ,
नाही मला नाही जमणार.
धर घर धर. बघू आता, बघू आजच्याला आहे ना शेवटी मोठी मरळ लागलेली आहे ना, ती आता पिंकीला दिली आता काढायला. बघू आता कशी काय पिंकी काढते, पहिल्यांदाच दाखवतो तुम्हाला आणि बघायला भेटणार आहे. बघू आता पिंकी कशी पकडते. रिक्स पण आहे थोडा, कारण तर आहे ना पहिलेच मग शेवटची मरळ भेटली ती मोठी आहे आणि याच्या अगोदर एकदम बारीक बारीक पकडल्यात, तर ही मोठी आहे. आता बघू पिंकी कशी काय पकडते आता.
मला येईल का पकडता?
बघा आता आणि काय अशी जोरात तिने वडलं ना तिकडं, ढिल्लं सोडायचं आहे थोडं, आणि लय पण ढिल्लं नाही सोडायचं, थोडा मग हातात तंगूस ठेवायचं आहे.
हा
बघा आणले पिंकीने जवळ. त्या साईडला मोकळ्या पाण्यामध्ये घ्या ना तिकडं. हा
या जाऊन राहिली.
त्या साईडला सर आता एकदम पाण्याच्या शेजारी.
या आता अडकून बसली बरं ती.
वड ना थोडे जोरात. बस बस बस,
या तुम्ही घ्या, <laughs> परत जाईन मरळ.
ढिल्ल सोड आता. आता वड.
ती तिथंच बसून राहिली, इथं राहिली
हा वड ना.
नाही. घ्या तुम्ही, मला नाही जमत, परत जाईन. <laughs>
तर आता घेतो मी काढून, कारण तर आहे ना ते मरळ येऊन बसले ते शेवाळीमध्ये आणि शेवाळीमध्ये हा हा तर एखाद्या वेळेस आहे ना पिंकी असे तिने तिकडं वाढल्याच्या नंतर ही काही सोडायचे नाही, त्याच्यामुळे ना तोडून जाऊ शकते ते.
अडकून राहिले ती. <laughs> घ्या.
घेऊ का आता?
हा,
तर आता पिंकीपासून मी घेतलाय तंगूस. आता बघू. तो थोडी बारक्या साईजचे असले असते ना तर दिले असते पिंकी जवळ.
पाण्यात जायला लागन तुम्हाला.
शेवटी मोठी मरळ भेटली आणि ती पण एखाद्या वेळेस तोडून नाही जायला पाहिजे, त्याच्यामुळे ना मी घेतलं. आता जाम अडकलाय तंगूस.
ती पण इकडं आतमध्ये आहे वाटतं, फार लय गुंतून राहिली. नाही
तर आता उतरायला लागणार आहे, खोल नाही जास्त.
तिकडं आतमध्ये असन फार ना,
इथंच आहे एवढं जागा.
तिथंच आहे. त्या शेवाळीमध्ये त्या गवतात राहिली ना गुंतून, त्याच्यामुळं नाही ती काढता आली मला. का मोठी आहे.
अशी पकडायची दोन्ही हाताने, असं जाम पकडायचं. ठेवू का?
हां ठेवा.
बघ किती मोठे आहे मरळ.
हा सापडली.
आता सगळ्यांपेक्षा मोठी मरळ सापडली बघा, चांगली मोठी आहे.
आत खाल्लं का बघ बरं का,
आतमध्येच खाला असेल,
खाल्लं असं ना आतच.
आताच खालाय वाटतं.
घे कट करून.
कट करू.
हा घे बरं उचल. बघा चांगले मोठे मरळ, मोठे आहे ना चांगले मरळ.
हा चांगली मोठी आहे.
तर बरेचसे आपण वाट बघत होतो एखादी मोठी मरळ भेटायला पाहिजे आणि आता भेटली ना.
हा
त्याच्यामध्ये तीन का चार आहेत बारकांल्या मरळे,
तीन आहे वाटतं.
तीन तीन किंवा चार असते ना असं वाटतंय मला.
हा त्या मोजले पण नाही, काढून काढून ठेवले त्याच्यात पिशीत.
चल जा ठेव पिशवीमध्ये.
मी इथंच बसलेले तोपर्यंत ते गेले ते तिकडं बघा, मरळ घेऊन आले.
बारक्या साईजची त्याने सुद्धा आत खाल्लंय.
त्याचं पण ग.
चल आता जाऊ तिकडं, गाडीपाशी जायला लागणार आहे. पहिलं तर उशीर झालाय आणि तिथं धारापाशी थांबू आणि मरळी आहे ना पाणी मारू, कारण तर ना ऊन होतंय आणि पिशवीसुद्धा भिजून घेऊ आपण.
हा
चल धारापाशी जाऊ.
चला.
तर दाखवतो तुम्हाला. आणि आता त्याच्यावरती ना पाणी मारून घेऊ आपण. जिवंतच आहे ना सगळ्या.
हा
बघा इतक्या मरळी पकडल्यात, बारीक किती आहेत बघा. ह्याच पाहिलं तर आपल्याला लागल्यात बारीक बारीक. एक दोन तीन चार पाच आहेत सगळ्या बारीक मरळी. आणि ही बघा किती मोठी आहे मरळी. आता बघा किती आहेत मरळी, इतक्या मरळी पकडल्यात. आणि अजून सुद्धा आहे ना आपल्याला मार्केटला जायचं आहे लगेचच. कमी धारेवरती आलो होतो आपण, कारण तर आहे ना त्या साईडला मोठी धार आहे, पण तिकडे आहे ना जाऊ शकतात मरळी सटकून हातातनं, त्याच्यामुळं आता इथं थांबलेलो. तर तिकडं जाऊ आपण पहिलं. तर पिशवी घेतली मी पिंकीपासनं, कारण तर आता अवघड होणार आहे चढायलाच, त्याच्यामुळं पिंकीला उशीर लागेल चढायला. तर आता चला गाडीपाशी जाऊ आणि मग तिथनं मार्केटला जाऊ डायरेक्ट.
तर आलोय आता पिंकीच्या अगोदर आणि आता दाखवतो पिंकी सुद्धा येते. इतका दम लागतोय ना जबरदस्त. आता पिंकी येतेच, अजून सुद्धा बऱ्याचशा माग आहे. चल ये पटापट. कधी जाणार आपण मार्केटला?
चढताच नाही येत एवढं म्हणजे दुपार आहे.
तर इथं पिंकीने तर चपलाच काढून आणलेले आहेत हातातच.
या चपलानी तर चालताच नाही येत.
तर चला आता गाडीपाशी जाऊ. अजून सुद्धा बरंचसं लांब जायचं आहे आपल्याला. वरती तर आलोय चढून, पण इतका <laughs> दम लागलाय ना जबरदस्त.
चला.
तर चला आता गाडीपाशी जाऊ. तर चला आता पिंकी सुद्धा चालले. मरळे आणल्यात ना ते आता खाली घेऊन चालले. पाटीमध्ये काढायच्यात त्या पाहिलं तर. आणि गिराईक सुद्धा आहे, पण जरा जास्तच उशीर झाले आजच्याला यायला मार्केटवरती. बघा पाटेमध्ये सुद्धा वतून घेतल्यात.
पैसे टोपली हिनी तवरले.
तर रोहिदास सुद्धा आले आताच मासे घेऊन आणि आता तो सुद्धा पाटेमध्ये घेऊन चाललाय.
दोन किलो पाच ते तीन पावशेरला हे अर्धा किलो आहे. घ्या ना मग, हे तीन किलो झालंय ना, अर्धा किलो वेगळं टाक.
तर आता आहे ना थोडं तिथं जास्तच गिराईक आहे, त्याच्यामुळं दाखवायला काही जमत नाही. तर चला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.